Good evening friends, पुन्हा एकदा Shrirang Chavhan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत करतो. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण टेन्स नेमकं काय असते, टेन्सचे किती प्रकार असतात, प्रत्येकी प्रकाराचे एकूण उपप्रकार किती असतात, अशी सविस्तर माहिती पाहिलेली होती. तसं तर इंग्रजीमध्ये तीन मुख्य काळ असतात, म्हणजे एक प्रेझेंट टेन्स, पास्ट टेन्स आणि फ्युचर टेन्स. त्याच्यापैकी मी पहिला काळ आज घेतलेला आहे, तो म्हणजे प्रेझेंट टेन्स. या प्रेझेंट टेन्सला मराठीमध्ये वर्तमान काळ असे म्हणतात. या वर्तमान काळाचा पहिला जो प्रकार आहे तो पहिला प्रकार म्हणजे सिम्पल प्रेझेंट टेन्स, साधा वर्तमान काळ. याला इनडिफिनेट प्रेझेंट टेन्स देखील म्हणतात. त्याचा अर्थ देखील साधा वर्तमान काळ होतो. मग आता नेमकं साधा वर्तमान काळ काय असतो हे जर आपल्याला समजून घ्यायचं असेल तर यासाठी सूत्र आहे. सूत्र जर आपल्याला लक्षात असेल, पाठ असेल, तर इंग्रजीतील दिलेले वाक्य कोणत्या काळाचं आहे हे समजणे फार सोपे असते. सूत्र असं आहे की लक्षपूर्वक ऐका, S plus V1 plus object plus RPS हे सिम्पल प्रेझेंट टेन्सचं सूत्र आहे. ज्या काही इंग्रजी वाक्यरचनेमध्ये आपल्याला S plus V1 plus object किंवा RPS बघायला मिळेल, समजून घ्या ते वाक्य सिम्पल प्रेझेंट टेन्स म्हणजे साध्या वर्तमान काळाचं आहे. खाली लिहिलेलं आहे त, तो, ती, तात ची भाषा. ज्या मराठी वाक्यरचनेच्या शेवटी, व्यवस्थित लक्ष द्या बरं का, लिसन केअरफुली, ज्या मराठी वाक्याच्या शेवटी त, तो, ती, ता, त यांच्यापैकी काहीही आलं समजून घ्यावं ते मराठीतील साध्या वर्तमान काळाचं वाक्य आहे. बरोबर. आता इंग्रजीमधील साध्या वर्तमान काळाची वाक्य सूत्रानुसार कशी असतात ते मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहे. लक्षात घ्या, वरती सूत्र आहे, सूत्राकडे लक्ष द्या. मी वाक्य वाचत आहे. He writes a letter. लक्षात घ्या बरं का, He writes a letter, तो पत्र लिहितो. बघा वरती त, तो, ती, तातपैकी तो आलेला आहे. तो पत्र लिहितो, लिहितो, बघा लिहितो, शेवटी तो आलेला आहे, म्हणजेच हे वाक्य साध्या वर्तमान काळाचं आहे. मग he writes a letter या वाक्यामध्ये सूत्रानुसार ही हा एस आहे म्हणजे सब्जेक्ट आहे, राईट्स हे V1 आहे म्हणजे क्रियापदाचं मुख्य रूप आहे आणि अ लेटर हे ऑब्जेक्ट किंवा RPS आहे असे म्हणणे वावगे ठरणार नाही.
दुसरं वाक्य बघा, She eats a mango. ती आंबा खाते. लक्षात घ्या, ती आंबा खाते, तची भाषा आहे बघा, खाते, त, तो, ती, ते, तात, है ना. She eats a mango. ती आंबा खाते. तर या वाक्यामध्ये शी हा सब्जेक्ट आहे, इट्स हे V1 आहे, अ मँगो हे ऑब्जेक्ट किंवा RPS आहे. त्याच्यानंतर तिसरं वाक्य बघा, The sun rises in the east. सूर्य पूर्वेला उगवतो. त्याच्यानंतर Bird sing in the morning. पक्षी सकाळी गातात. त्याच्यानंतर I drink coffee every day. मी दररोज कॉफी पितो, right. She works at the hospital. ती दवाखान्यात काम करते. त्याच्यानंतर They play football. ते फुटबॉल खेळतात. Manoj speaks English fluently. Manoj अस्खलित इंग्रजी बोलतो. तर ही जी काही आठ वाक्य आहेत, ही आठ वाक्य सिम्पल प्रेझेंट टेन्सची आहेत आणि ही वाक्य सिम्पल प्रेझेंट टेन्सची असून सूत्रानुसार S plus V1 plus object किंवा RPS या पद्धतीने आहेत. आपण दररोज अशी वाक्य बोलत असतो की जी साध्या वर्तमान काळाची असतात, जी सध्या घडलेली असतात, राईट. तर पुन्हा बघा, S plus V1 plus object plus RPS हे सूत्र जर आपलं लक्षात असेल तर आपण हजारो वाक्य बनवू शकतात. आता वाक्य बघा, पुन्हा वाचत आहे मी. He writes a letter. तो पत्र लिहितो. त्याने पत्र लिहिले असं जर म्हटलं तो साधा भूतकाळ होईल, पण आपल्याला साधा वर्तमानकाळ बघायचा आहे. He writes a letter. तो पत्र लिहितो. वरचं जे मी ब्रॅकेटमध्ये कंसामध्ये लिहिलेलं आहे ना, त, तो, ती, ते, तात ची भाषा ही जर आपण लक्षात ठेवली, एकदा हे जर आपल्याला समजलं, आपल्याला मोठमोठे नियम पाठ करण्याची गरज नाही. सहज अशी वाक्य आपण समजू शकतो. बघा, He writes a letter. तो पत्र लिहितो. She eats a mango. ती आंबा खाते. The sun rises in the east. सूर्य पूर्वेला उगवतो. Bird sing in the morning. पक्षी सकाळी गातात. या वाक्यामध्ये बर्ड्स हा सब्जेक्ट आहे, सिंग हे V1 आहे, इन the morning हे ऑब्जेक्ट किंवा RPSचा भाग आहे. पाचव्या वाक्यामध्ये I drink coffee every day. मी दररोज कॉफी पितो. आय हा सब्जेक्ट आहे, ड्रिंक हे V1 आहे, कॉफी एव्हरी डे हा ऑब्जेक्ट किंवा RPSचा भाग आहे. त्याच्यानंतर She works at the hospital. ती दवाखान्यात काम करते. शी हा सब्जेक्ट आहे, वर्क्स हे V1 आहे आणि ॲट the hospital हा ऑब्जेक्ट किंवा RPSचा भाग आहे.
They play football. या वाक्यामध्ये दे हा सब्जेक्ट आहे, प्ले हे V1 आहे, फुटबॉल हे RPS किंवा ऑब्जेक्ट आहे. त्याच्यानंतर Manoj speaks English fluently. Manoj हा सब्जेक्ट आहे, स्पीक्स हे V1 आहे आणि इंग्लिश फ्लुएंटली हा RPS किंवा ऑब्जेक्टचा भाग आहे. तर ही सर्व जी वाक्य होती 8, ही 8 वाक्य सिम्पल प्रेझेंट टेन्सची होती किंवा तुम्ही इनडिफिनेट प्रेझेंट टेन्स जरी म्हटला तरी वावगं ठरणार नाही. मी आपल्याला सखोल अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करत आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट, आपण सिम्पल प्रेझेंट टेन्स शिकत आहोत, प्रेझेंट टेन्सचा पहिला प्रकार. आता खाली मी लिहिलेलं आहे, खालील वाक्य इंग्रजीत लिहा. आता खालील वाक्य जी काही आहेत का, ही वाक्य देखील साध्या वर्तमान काळाची आहेत, पण ती मराठीत आहेत. मग आपल्याला मी इंग्रजीमध्ये दिलेलं सूत्र लक्षात घ्या बरं का. मी आपल्याला इंग्रजीमध्ये दिलेलं सूत्र जर आपलं लक्षात असेल, जर आपलं पाठ असेल, ते सूत्र आपल्याला व्यवस्थित समजलं असेल, तर त्या सूत्राच्या मदतीने खालील दिलेली मराठीतील वाक्य आपण इंग्रजीमध्ये लिहू शकतात. एवढी ताकद किंवा क्षमता आपल्यामध्ये आहे, लक्षात घ्या. मग आता खालील वाक्य इंग्रजीत लिहा. म्हणजे पहिलं वाक्य काय आहे? संकेत मराठी शिकवतो. मग मी तुम्हाला काय सांगितलं? ज्या वाक्यरचनेच्या शेवटी त, ता, ती, ते, तो, ता, त ची भाषा म्हणजे अशी अक्षरं असतील तर समजून घ्यायचं ते वाक्य साध्या वर्तमान काळाची आहेत. संकेत मराठी शिकवतो. आता शिकवतो या शब्दामध्ये शेवटी काय आहे सांगा बरं? तो आहे की नाही? म्हणजे 100% हे वाक्य साध्या वर्तमान काळाचं आहे. संकेत मराठी शिकवतो. दुसरं वाक्य आहे कुणाल गाणे गातो. बघा शेवटी काय आहे? गातो मध्ये तो आहे, म्हणजे हे साध्या वर्तमान काळाचे वाक्य आहे. म्हणजे तुम्हाला साध्या वर्तमान काळाची वाक्य मराठीत कशी ओळखावी हे तुम्हाला नियम न सांगता, जास्त नियम न सांगता, कोणत्याही प्रकारचं गुंतागुंतीचं सूत्र न सांगता साधा वर्तमान काळ आपण सहज ओळखू शकतो. अशी ट्रिक्स मी तुम्हाला दिलेली बघा. संकेत मराठी शिकवतो, तो कडे लक्ष द्यायचं म्हणजे साध्या वर्तमान काळाचे वाक्य आहे. कुणाल गाणे गातो, शेवटी तो आलेला आहे. सर्व विद्यार्थी शाळेत जातात, तात आलेलं आहे बघा, तात आहे ना. ती त्यांना मदत करते, ते आलेलं आहे बघा. लोकांना चित्रपट आवडतो, आवडतो म्हणजे तो आलेला आहे. म्हणजे हे सर्व वाक्य कशी आहेत? साध्या वर्तमान काळाची आहेत आणि ती मराठीत आहेत. आता ही मराठीतील वाक्य आपण इंग्रजीमध्ये तयार करू शकतो वरील दिलेल्या सूत्राप्रमाणे. हे बघा, हे सूत्र आहे.
S plus V1 plus object किंवा RPS या सूत्राच्या मदतीने खालील वाक्य साध्या वर्तमान काळाची इंग्रजीमध्ये साध्या वर्तमान काळात करू शकतो. बघा, संकेत मराठी शिकवतो हे वाक्य कसं येईल बरं? Sanket teaches Marathi. Sanket teaches Marathi. आता बघा, कुणाल गाणे गातो. Kunal sings a song. Kunal sings a song. त्याच्यानंतर सर्व विद्यार्थी शाळेत जातात. All student go to school. All student go to school. त्याच्यानंतर ती त्यांना मदत करते. She helps them. She helps them. आणि शेवटचे वाक्य आहे, लोकांना चित्रपट आवडतो. People like a movie. People like a movie. तर अशा प्रकारे या 5 ते 6 वाक्यांचा आपण इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर निश्चितच हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल. साधा वर्तमान काळ काय असतो, इंग्रजीमध्ये Simple present tense काय असतो, Simple present Tenseचं सूत्र काय असतं, हे निश्चितच आपल्याला समजलं असेल अशी अपेक्षा करतो. Thank you very much. धन्यवाद.